Chandrapur जिल्ह्यातील सिंदेवाही तालुका आरोग्य, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात नेहमी वंचित राहिलेला आहे. सिंदेवाही तालुक्याचा विकास भविष्यात होणार की नाही हे कोणीही सांगू शकणार नाही. विशेष बाब म्हणजे महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे या क्षेत्राचे आमदार असून पालकमंत्री होते व आज स्थितीत महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार हे पालकमंत्री आहेत व अगोदरही होते. मात्र सिंदेवाही तालुका आरोग्य, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात आजही मागे आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी मिथुन मेश्राम यांनी संवाद साधला आहे.
Chandrapur जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात अनेक वर्षापासून जलतरण तलावाची मागणी होत असून याकडे शासन दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. नाईलाजास्तव सध्या स्थितीत खेळाडू जंगलातील ठकाबाई तलाव येथे सराव करण्यासाठी येत असतात. हे तलाव जंगलव्याप्त असून या तलावामध्ये जंगली जनावरे पाणी पिण्यासाठी येत असतात. प्रशिक्षणासाठी येणाऱ्या खेळाडूमध्ये लहान मुले, युवक, महिला, पुरुषांचा समावेश आहे. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलो आहोत.
माझं नाव पारस लक्ष्मणराव ठिकरे. मी गेल्या 15 वर्षापासून इथे स्विमिंग करायला येत आहे आणि इथे स्विमिंग करण्यासाठी आपल्या गावात कोणती व्यवस्था नसल्यामुळे आम्ही आमच्या लहान मुलांना घेऊन इथेच येऊन तिथेच त्यांची प्रॅक्टिस करत असतो आणि इथून काय काय मुलं स्टेटवर किंवा नॅशनल लेवलवर इथून गेलेले आहेत.
मी तालुका क्रीडा संयोजक धनंजय मोगरे, सिंदेवाही आणि या तालुक्याचे जेवढे जे टुर्नामेंट होतात मी सगळे ते या तालुका लेवलवर सांभाळत असतो. त्याच्यामध्ये जलतरण तलाव हा आपल्या सिंदेवाहीमध्ये नसल्यामुळे आम्हाला जलतरणाची खूप आवश्यक भासत आहे या ठिकाणी. आणि लहान लहान मुलं या ठिकाणी आपले पालक लोक आपल्या पाल्याला घेऊन येतात आणि इथं स्विमिंगची त्यांना म्हणजे सराव देतात. इथे आमच्या या लहान लहान मुलं आज स्पर्धेला गेलेल्या वर्धे डिस्ट्रिक्टला, तिथे ओपन टुर्नामेंट होतात स्विमिंगची.
आज गेल्या
आणि लोहबरे सर हे जिल्हा परिषद शिक्षक मोहाडीचे ते शिक्षक आहे आणि या लहान मुलांना इथं नेहमी ते प्रॅक्टिस देतात आणि मार्गदर्शन करतात.
मार्गदर्शन करतात.
आणि 30 वर्षापासून या तलावामध्ये आमच्या सिंदेवाही लोणवाई शहरातली लोकं आपल्या पाल्याला घेऊन इथं सरावासाठी येत असतात.
सर, शासन प्रशासन असो यांच्याकडे कधी मागणी केली होती का?
याविषयी आम्ही जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांसोबत आम्ही संपर्क साधला. त्यांनी म्हणे आम्ही बघू म्हणे, सध्या काम चालूच आहे, ब्रह्मपुरी नागभीड मुरला चालू आहे आणि आपल्या सिंदेवाही तालुक्याला इथं जलतरण नसल्यामुळे आम्ही वारंवार क्रीडा अधिकाऱ्याला आम्ही बोलत असतो.
तुमची काही मागणीची काही दखल घेतलेली नाही हे लक्षात येत आहे आपल्याला.
मी संतोष मारुतराव गुंतीवार, शिक्षक आहे. याच वर्षी मी पोहण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आता सिंदेवाहीला पोहण्यासाठी स्विमिंग पूल नसल्यामुळे इथे ठकाबाई तलावावर आपल्याला यावं लागत आहे. आमचे काही सवंगडी आहेत. आता माझ्या घरचे मिसेस आणि माझा मुलगा इंटरेस्टेड होते, त्यामुळे मी सुद्धा त्यांच्यासोबतच येऊ लागलो. आता मागील 2 महिन्यापासून मी इथे पोहण्याचा सराव करीत आहो आणि मला आता थोड्याशा चांगल्या प्रकारे पोहता वगैरे येते. मला असं वाटते की सिंदेवाहीच्या तालुक्याच्या मानाने इथे एक स्विमिंग पूलची व्यवस्था असायला पाहिजे होती, परंतु ती नसल्यामुळे आता आम्ही आमची इच्छा या तलावात येऊन पूर्ण करत आहोत.
ओके.
मी वंदना धनंजय मोगरे याच वर्षीपासूनच इथे पोहण्यासाठी येत आहे आणि इथे आम्हाला थोडा आनंद पण मिळतो, परंतु इथे थोडी स्विमिंग पूल नसल्यामुळे महिलांची थोडी दुरावस्था होते असं मला वाटते आणि त्यामुळे स्विमिंग पूलची गरज आपल्या सिंदेवाही तालुक्याला आवश्यक आहे.
मी प्रीती पारस टिकरे आणि मागील एक महिन्यापासून मी इथे पोहायला येते. इथे बऱ्याच समस्या येतात, जसं स्विमिंग पूल म्हणजे एखादं असलं हक्काचं स्थळ तर तिथे आपल्याला रोज जाऊन प्रॅक्टिस करता येतात. इथं आता पावसाळा सुरू झाल्यानंतर आम्ही तलावात येऊ शकणार नाही, हे थोडी खंत वाटते. जर चल.
भरपूर लहान मुलं इथं आहेत जे चांगल्या लेवलवर आज स्विमिंग करत आहेत, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर. त्या मानाने सिंदेवाहीमध्ये एक स्विमिंग पूल असायला पाहिजे नक्कीच.
शासन आणि प्रशासन करोडो रुपये खर्च करून फक्त नाल्या आणि रोडच बनवते का, हा एक मोठा प्रश्न आहे. शिक्षणावरती, क्रीडावरती काय खर्च करते आणि खरंच खरं खर्च करते तर सिंदेवाल्यांना त्याचा लाभ मिळाला आहे का? कारण ह्याच क्षेत्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार इथलेच आमदार आहेत आणि या अगोदर ते पालकमंत्री सुद्धा होते. त्याचबरोबर महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा आज पालकमंत्री आहेत. बघूया काय करू शकतात ते. Maharashtra TV 24 news, Mithun Meshram, Chandrapur.